विरोधक मात्र त्या ठिकाणी टीका करत आहेत. कोण म्हणतोय मी विकास पाहिला नाही, निधी कधी आला ते समजलं नाही, निधी आला कधी, विकास काय चालू आहे सांगत असतात. कोण आले काय नाही, कोण गेले काय, काळजी करू नका.
पाटील विभाग प्रमुख मोहोळवाडी, कुंदन वाघुले उपशाखा प्रमुख विहारी, संजय करमल, कृष्णा व्हॅली, अजित घोडे, सुनील पराड विहारी, राजकुमार ऐवळे सिद्धार्थनगर, मिलिंद भोईर विहारी, विनीत पारीख विहारी, अरुण भोईर विहारी, जाधव सिद्धार्थनगर, प्रकाश सोमन सिद्धार्थनगर, अभिषेक सावंत सिद्धार्थनगर, बापू गोंजारी काजूवाडी, भगवान देसाई सिद्धार्थनगर, सुनील पराड विहारी, जयश्री सुरेश जाधव सिद्धार्थनगर, दुर्गा डोलो पवार, अरुण डोलो पवार, रंगनाथ जयराम जगताप, अशोक रघुनाथ जाधव, संजय जानू मोरे, मंगेश नाना येवाड, चेतन गोपाळ मेश्राम, चंद्रकांत साहेबांना बबलादी प्रकाशनगर, नरेश अल्फोन्स कुशवा, अनिल सानप यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. सर्व महिलांनी समोर यायचे आणि प्रवेश करायचा आहे. हे सर्वांचं खोपोली शहर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सर्वांचं महिलांचं जी डी सकल आणि अतुल विटे स्टेजवरती यायचं. शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. आमदार साहेबांच्या समवेत आपल्या ज्यांनी प्रवेश केलाय त्यांचा सर्वांचा फोटो सेशन होणार आहे. जे बाहेर गेले त्यांनी कृपया आतमध्ये यायचं आहे. काही कार्यकर्ते बाहेर गेलेले आहेत, त्यांनी कृपया आतमध्ये यायचे आहे.
या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करत असताना आपल्या साऱ्यांच्या आशीर्वादाने खोपोलीकरांचं फार मोठं योगदान दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला मला मिळालं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त आघाडी देण्याचं काम माझ्या खोपोलीकरांनी त्यावेळेस केलेलं होतं. आणि म्हणून या खोपोलीकरांना राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा जास्तीत जास्त निधी देण्याचं काम मी या ठिकाणी खोपोली शहराला केलेलं आहे. आणि म्हणून आज मोठ्या संख्येने खोपोली शहरातून या ठिकाणी प्रवेश सुरू झालेला आहे. हा संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण सारेजण पाहताय की दररोज प्रवेश बाळासाहेब भवन मधून सुरू झालेला आहे. विरोधक मात्र त्या ठिकाणी टीका करत आहेत. कोण म्हणते मी विकास पाहिला नाही, निधी कधी आला ते समजलं नाही, निधी आला कधी, विकास काय चालू आहे ते आमच्या ओव्हाळ साहेबांना विचारा, ते सांगतील. सर्वसामान्य काम करणारा हा पत्रकार ज्या ज्या वेळेस असे विरोधक ज्या ठिकाणी बोलत असतात त्यांचा आर्टिकल मी वाचतो की असे पत्रकार, असे कार्यकर्ते, सामाजिक बांधिलकी जपत काम करणारे कार्यकर्ते, मला विरोधकांना उत्तर, टीकेला उत्तर द्यायची गरज नाही, माझे कार्यकर्ते उत्तर द्यायला सक्षम आहेत, कारण मी विकास त्या ठिकाणी केलेला आहे. तो विकास मला या मतदारसंघाचा करता येईल तेवढा प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी प्रयत्न करताय. आणि मग आमचे कैलासजी मोरे आमचे बसलेले सिनियर आहेत, सांगत असतात कोण आले काय आणि कोण गेले काय, काळजी करू नका, आमदार साहेब आम्ही तुमच्याबरोबर उभे आहोत. अशी निष्ठेची माणसं जोपर्यंत त्या भागामध्ये उभे आहेत तोपर्यंत खोपोली शहरामध्ये असेल अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आज माझा लाडका कार्यकर्ता या ठिकाणी माझ्याबरोबर त्या ठिकाणी प्रवेश करत आहे. अनिल सानप आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, त्याचे वडील असेल, त्याची आई असेल, संपूर्ण भाऊ असेल, संपूर्ण कुटुंब हे अतिशय माझ्यावरती प्रेम करणारं कुटुंब आहे. परंतु माझ्या काळामध्ये नक्की खरी शिवसेना कोणती हा प्रश्न अनेक कार्यकर्त्यांसमोर पडलेला होता. परंतु आज मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की अनिल सानप यांना खऱ्या अर्थाने खरी शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांची, शिंदे साहेबांची शिवसेना हीच खरी शिवसेना हे अनिल सारख्या कार्यकर्त्याला समजलं, या गोष्टीचा मला अभिमान आहे. आणि आम्ही हे काम वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या सूत्रानुसार वंदनीय बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही काम करत असताना अतिशय संपूर्ण मतदारसंघाचा समतोल ठेवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. अतिशय प्रामाणिकपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये गोरगरीब जनता असेल, ज्या भागामध्ये विकास झालेला नाही, ज्या समस्या आहेत त्या समस्या कशा सोडवल्या गेल्या पाहिजेत, गोरगरिबांची कामं त्या ठिकाणी झाली पाहिजेत, आया बहिणींचा आशीर्वाद त्या ठिकाणी साऱ्यांचा घेऊन या पाच वर्षामध्ये आज मला सांगायला अभिमान वाटतोय की आतापर्यंत मी आणलेला अकराशे कोटी रुपयाचा निधी आणि कोंढाणा धरणासाठी आज या ठिकाणी अभिमानाने सांगेल की पंधराशे कोटी रुपयाचा निधी कोंढाणे शहरासाठी सुद्धा मंजूर करून आणला. असा एकूण मतदारसंघामध्ये आतापर्यंत सव्वीसशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये मंजूर होऊन झाला.